नमस्कार, न्यूज 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सेवा पंधरवाड्याचे शुभारंभ. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी राजेंद्र कुमार जाधव यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून तहसील कार्यालय लाखांदूर येथे शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर अप्पर जिल्हाधिकारी यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना संबोधित केले. संबोधित करताना त्यांनी जनतेने या पंधरवाड्याअंतर्गत देण्यात येणाऱ्या सुविधांचा लाभ घेण्याचे जनतेला आवाहन केले. तसेच आपण आपल्या आई बहिणीला जसे मानतो त्यानुसार पत्नीचे नाव सातबारावर दर्ज झाल्यास स्त्रियांचा सन्मान होईल आणि त्याचा लाभ त्यांना मिळेल. त्यामुळे जनतेने या सुविधेचा लाभ घेण्यासंदर्भात मार्गदर्शन केले. सदर मोहिमेच्या अनुषंगाने लाखांदूर तालुक्यात आज बहुतांश गावात विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार यांच्यामार्फत सुरू असलेल्या कामाबाबत अप्पर जिल्हाधिकारी भंडारा यांनी समाधान व्यक्त केले आणि सदर पंधरवाड्यामध्ये पहिला टप्पा पांदन रस्ते विषयक मोहीम, दुसरा टप्पा सर्वांसाठी घरे या उपक्रमाअंतर्गत 2011 पूर्वीचे घरे नियमाकुल करून पट्टे देणे, तिसरा टप्पा नाविन्यपूर्ण उपक्रम लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत पतीच्या नावे असलेल्या सातबारामध्ये पत्नीचे नाव दर्ज करण्याकरिता सर्व अधिकारी कर्मचारी यांनी तालुक्यात युद्धपातळीवर काम करण्याबाबत सूचना दिल्या. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये राबविण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत मोहिमेच्या अनुषंगाने लाखांदूर तालुक्यात आज बहुतांश गावात विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. तालुक्यातील 89 गावापैकी 52 गावामध्ये यशस्वीरित्या विशेष ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेमध्ये तीन टप्प्याअंतर्गत लाभ घेण्याकरिता जनतेला आवाहन करण्यात आले. सदर विशेष ग्रामसभांना जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला.